एक सॉफ्ट पाहिजे, एक हार्ड पाहिजे. कधी कुठं वापरायचं ते आम्ही ठरवू.
पण ते तुम्हाला वापरू देतील का? तुम्हाला वापरू तुम्हाला वापरू देतील का?
नाही, काय अडचण नाही.
भैया भैया साहेबांसाठी चाललाय.
हो का, आता कुणीतरी म्हणलं तीन भैया, तिथे तीन एक्के आहे. तीन एक्के काय करू शकतात ते येणारा काळच दाखवेल.
निलंगा विधानसभेमध्ये जी तूट दरवेळेला आपल्याला निवडणुकीच्या निकालामध्ये दिसून येते, ती तूट भरून काढण्यामध्ये abhay salunke यांची आम्हाला मदत होईल. त्यांनी ही निवडणुका लढवलेल्या आहेत, जिल्हा परिषदेच्या, विधानसभेच्या, चांगली मतं त्यांनी घेतलेली आहे आणि आता ते त्यांच्या सहकाऱ्यांसकट काँग्रेसमध्ये सामील झाल्यामुळं एक नवचित्र निलंगा विधानसभेमध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा जी आम्हाला आता सामान्य मतदारांमध्ये जी चर्चा ऐकण्यात येते की त्यांना आता abhay salunke यांनी आपल्या मनोगतामध्ये अलीकडच्या लातूरच्या राजकारणाबद्दल जी विशेषणं उपयोगात आणली, त्याच्या वाटमारी वगैरे, आता हे सगळे शब्द आम्हाला अभय साळुंकेकडनं नव्यानं शिकून घ्यावे लागतील. हप्तेखोरी, टक्केवारी वगैरे वगैरे, तर त्याचं सविस्तर विश्लेषण त्या येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याकडनं होईल. पण आता सामान्य माणूस कंटाळतोय, सामान्य माणसाला शांतता हवी आहे. लोकसभेचा उमेदवार जो निवडून द्यायचा आहे तो सुसंस्कृत, सज्जन, सुशिक्षित, होतकरू असा उमेदवार निवडून द्यायचा आहे आता मतदारांनी ठरवलेला आहे. सकाळीच कुणीतरी मला एक किस्सा सांगितला की लातूरहून दिल्लीला जायचं ट्रेनचं तिकीट पाच हजार रुपये, विमानाचं तिकीट वीस हजार रुपये आणि लोकसभेचं तिकीट आता अशी चर्चा सर्वदूर या लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये होते आहे. म्हणजे तो लातूर लोकसभा मतदारसंघ मागासवर्गीयांसाठी राखीव आहे. दीन, दलित, दुबळा, मागास अशा वर्गाला जिथं प्रतिनिधित्व द्यायचं आहे तिथं अलीकडे सत्ता पक्षाकडनं ज्याला प्रतिनिधित्व मिळतंय.
मी निस्वार्थ भावनेनं प्रवेश केलेला आहे. पक्ष ज्या ज्या जबाबदाऱ्या ज्या ज्या वेळी देईल त्या त्यावेळी मी समर्थपणे पेलायला तयार राहील. आणि राहता राहिली गोष्ट खळखट्याची, तर आदरणीय भैयासाहेबांच्या परवानगीनं, सगळ्या नेत्याच्या परवानगीनं जिथं लोकांच्या हितासाठी लढायची वेळ येईल तिथं मी
अभिव्यक्ती स्वातंत्र्य तुम्हाला आहे.
येस तिथं मी मागं पुढं पाहणार नाही. आणि आईवडिलांनी खूप अगोदर माझं नाव अभय ठेवलंय, त्या पद्धतीनंच मी कार्य करत राहील, लोकांच्या हितासाठी करत राहील. उद्देश मात्र एक निश्चित, आदरणीय कैलासवासी विलासरावजी चाकूरकर साहेब, निलंगेकर साहेब, आदरणीय माझे श्रद्धास्थान दिलीपरावजी देशमुख साहेब, माझा आशास्थान आदरणीय अमित भैया साहेब यांच्या प्रतिष्ठेला, यांच्या विचारधारेला कुठेही गालबोट लागणार नाही याची मात्र मी आयुष्यभर काळजी घेईन. आणि मी बिनधास्त चालणारा माणूस आहे, नफ्या तोट्याचा विचार मी करत नाही. मग असं केल्यावर कसं होईल, मग तसं केल्यावर कसं होईल, मग आपलं कसं, असली चिंता, किरकोळ चिंता गाड्याकुड्याचा संसार करणारे करतील. मला संसाराची सुद्धा चिंता नाही. मला फक्त मला आयुष्यामध्ये लोकांची, जनतेची, गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची, शेतकऱ्यांची चिंता आहे आणि माझ्या नेत्यांच्या प्रतिष्ठेची चिंता आहे. ही चिंता मी वाहवत राहील आणि स्वाभिमानानं ती निभावत राहील.